नमस्कार, parth Maratha Vadhu var Suchak kendraचे संचालक मी रावसाहेब सोनवणे. आज आपल्याकडे एक फांदाडे सर आलेले आहे आणि त्यांचा मुलगा मुलाचं शिक्षण एम बी ए झालेलं आहे. मुलगा काय करतो, त्यांची परिस्थिती कशी आहे, त्याबद्दल आपण सविस्तर माहिती घेऊ. ज्यांना त्यांची माहिती योग्य वाटली त्यांनी त्यांच्याशी किंवा माझ्याशी संपर्क करावा. आमचे ऑफिस शांग्रीला कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कार्तिक हॉटेल शेजारी, छत्रपती संभाजीनगरला आहे. अं, सांगा साहेब, मुलाचं शिक्षण काय आहे?
एम बी ए फायनान्समधून एम बी ए झालं आणि तो सध्या सुप्रीम स्विच अँड गिअरमध्ये असिस्टंट मॅनेजर म्हणून कार्यरत आहे.
हां हां. बरं बरं. काय पेमेंट आता त्याला?
आता त्याला वीस हजार आहे, सुरुवात आहे अजून.
बरं बरं बरं. आणि जन्मतारीख काय आहे? जन्मतारीख आईलाच विचार पाठ असते. हां.
हां. बारा
तीस बारा तीस बारा सत्त्याण्णव.
तीस तीस बारा सत्त्याण्णव.
तीस बारा सत्त्याण्णवचा जन्म आहे. किती मुलं आहेत आई तुम्हाला?
एकच मुलगा आहे.
मुली?
मुलगी एक आहे, लग्न झालेले.
मुलीचं लग्न झालेलं आहे. बरं बरं. आता सुनाच्या बाबतीत काय अपेक्षा कशी पाहिजे तुम्हाला?
आपली घर सांभाळणारी, सर्वसाधारण, सर्व सांभाळून घेणारी, एकच मुलगा आहे.
हां, समजून उमजून घेणारे.
समजून उमजून घेणारी असावी.
बरं बरं. अं, तुमचं काय आहे म्हणजे आर्थिक स्थिती कशी आहे? तुम्ही काय करता मग?
मी पण खाजगी जॉब करतो कंपनीमध्ये आणि आता दोन घरं असल्यामुळं घर भाडं येतं.
हां हां हां. दोन घरं आहे का तुमचे? कुठं आहे घरं?
हा, दोन घरं आहे अविनाश कॉलनी वाळूजमध्ये.
हां. एका घरात तुम्ही राहिला आणि एक
एक घरात मी राहतो, एक बिल्डिंग येते, किराया येतो तिथं, माझं पण पेमेंट येतं.
तिचं भाडं येतं. हां हां.
अजून स्रोत आहे उत्पन्नाचे, असं काही नाही.
काय आहे काय आहे दुसरं काय ते काय गाडी का काय गेलं होतं तुम्ही काय?
नाही, गाडी बिडी काही नाही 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 गाडी आता नाही, ड्युटी नाही.
नाही का? I C R कोई सी आर एस काही नाही ना? बरं बरं. म्हणजे तुम्ही पण ड्युटी करतात, मुलगा पण ड्युटी करतो.
मुलगा पण ड्युटी करतो, भाडं येतं.
हां
अजून बी काही स्रोत आहे आवकचे.
हां हां हां. ते गुपित ठेवायचं.
आता सगळंच काय सांगत बसायचं आहे की नाही? <laughs>
<laughs> बरोबर आहे, बरोबर आहे.
काय?
हां. आणि मुलाचं पेमेंट किती म्हणले? वीस आहे.
तिथं वीस हजार पेमेंट आहे त्याचं.
हां, छान आहे.
तिची काही पेमेंटची अपेक्षा नाही आम्हाला, असं आहे.
बरं बरं. अं, काय अपेक्षा मुलींना जॉब करावा नाही करावा?
आता शिक्षणावर तिच्या जर इच्छा असेल तर आमची काही हरकत नाही, पण घर सांभाळून करता आलं तर बघावं असं.
करावा. हं, हं. बरं बरं. आता ही जी माहिती तुमची आपण यूट्यूब चॅनलला देत असतो.
हां.
आमच्याकडे जे स्थळ आहे ते तर आम्ही देतोच, पण यूट्यूब चॅनलवर कसं राहतं, बाहेरून पाहणारा जो वर्ग आहे, समजा यूट्यूब बघणारे भरपूर तरुण मुलं मुली झालं, पालक झालं. आता यूट्यूबचं सगळ्यांना एक आवड आहे आणि तो छंद पण लागलेला आहे.
हां.
प्रत्येकजण दिवसातून एकदा तरी यूट्यूबवर गेल्याशिवाय राहत नाही. मग ते तुमचा व्हिडिओ बघतील, त्यांना तुमची माहिती जर आवडली, समजा आज अ, प्रत्येकाला इच्छा असते ना शहरात घर असावं, तुमचे एक नाही दोन घरं आहे, मुलगा नोकरीला असावा, एम बी ए शिक्षण आहे, नोकरी मुलाला, परत तुम्ही नोकरी करणार आहे.
विशेष म्हणजे सुखसुद्धा खात नाही, निर्व्यसनी एकदम असं.
आणि निर्व्यसनी मुलगा आहे, असं सगळं ज्यांना तुमचं आवडलं ते काय करतील, तुमच्याशी कॉल करतील.
हा, हो. शंभर टक्के गॅरंटी.
किंवा आमच्याशी करायचं असेल तर आमचा मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्त्याऐंशी. तुमचा पण देतो मी नंबर, जेणेकरून तुम्हाला कॉल येईल. चालेल ना? हां, सांगा तुमचा.
त्र्याण्णव त्र्याहत्तर बहात्तर एकोणसाठ पस्तीस.
हां, म्हणजे आता हा नंबर गेल्यामुळं काय होईल, समोरच्याला डायरेक्ट एखाद्याला वाटतं सोनवणे साहेबाकडे जायला, परस्पर आपलं काम झालं पाहिजे, न फी भरता न नाव नोंदता आपल्याला भेटलं पाहिजे असं वाटतं.
हां. वाट
पण मग इथं वधूवरमध्ये जावं लागतं. म्हणून मी तुमचा पालकाचा नंबर याच्याकरता देतो की डायरेक्ट तुमच्याशी ते कॉल करू शकतील.
पण आ-
आणि माझी इच्छा आहे की यूट्यूब चॅनलवर मोफत लग्न जमावं, सगळ्याचं जमावं, म्हणून मी पालकाचा नंबर देतो.
तुमच्या हां.
आता काही पालक देत नाही, तो भाग त्यांचा आहे, पण जे ज्यांची इच्छा आहे देण्याची, आता तुमची इच्छा होती.
तुमच्याकडेही माहिती केली तर नातं आहेच ना आपलं सांगायला.
हां हां, नातेगोत आहे, नातेगोत कारण तुम्ही माझे पाहुणे, ते माझे पाहुणे असले तर अतिउत्तम, बाकी काही पाहायचंच काम नाही.
हां. नातं निघायलाच पाहिजे.
नातं निघायलाच पाहिजे ना. आपल्या मराठा समाजामध्ये नातं निघतं. आपला मराठा समाज इतका विखुरलेला आहे. आता नातं काढायला फक्त तुम्ही माझ्याकडे, मी तर फार महाराष्ट्रात कुठंही नातं काढून देऊ शकतो, कारण मला तेवढा नात्याचा अभ्यास झालेला आहे. म्हणून नात्याचा काही प्रॉब्लेम येणार नाही. फक्त मुलामुलीची पसंती. मुलगा छान आहे तुमचा, समजदार निर्व्यसनी मुलगा आहे. ज्यांना यांची प्रोफाईल योग्य वाटली त्यांनी डायरेक्ट त्यांच्याशी संपर्क करावा, किंवा आमचे ऑफिस आहे शांग्रीला कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कार्तिक हॉटेलजवळ, प्रत्यक्ष येऊन भेटा. मी स्वतः तुमच्यासोबत त्यांच्या घरी येणार. चहा पाणी पोहे खायला मला काही हरकत नाही. फुकटचा चहा, फुकटचे पोहे, हां, आणि फुकटची गाडी बसायला भेटते. आता मी निश्चित येत असतो, पण पालक माझ्यापर्यंत आले पाहिजे. सोनवणे साहेब तुम्ही चला. ज्यांची इच्छा असते की सोनवणे साहेबांनी यावं, त्यांच्यासोबत मी जातो. आणि ज्यांचे नाते गोते निघाले तर त्यांना गरज पडत नाही, मग ते डायरेक्ट जाऊन संपर्क. अशा पद्धतीने आपलं कार्य आहे. ज्यांना आमची आपली प्रोफाईल आवडली ते निश्चित तुमच्याशी संपर्क करतील. आणि जे कोणी नवीन असेल या यूट्यूब चॅनलला त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा. दररोज असे व्हिडिओ आपल्याला बघायला भेटतील.